पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यासाठी आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र आणि जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजीत शिंदे आले असता मराठा समाजानं त्यांना समाजासाठी तुम्ही काय योगदान दिलं असं सांगून गावातून हाकलून दिलं. यामुळे मराठा समाज पुन्हा आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. मार्च महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. यामुळे या अगोदर विकास कामे करून घेणं गरजेचं असल्यानं शासनाने प्रत्येक आमदारांना कोट्यावधी रुपयांचा विकास निधी दिला आहे. या निधीतून कामाचा शुभारंभ करण्यासाठी तुंगत येथे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजीत शिंदे आले असता मराठा समाजातील तरुणांनी त्यांना शुभारंभ करण्यापासून अडवलंय. Tejwarta news network, Pandharpur.
मराठा समाजाचा प्रतिनिधी आहे मी. गावात गावबंदी असतानाही तुम्ही उद्घाटनाला आलाय, तुम्हाला उद्घाटन करू दिलंय आम्ही. पंधरा वर्ष झालं माढा मतदार लोकसभेचं आमदार, विधानसभेचा आमदार दादा आहेत. दादांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु आरक्षणासंदर्भात दादांनी एकही मुद्दा मांडला नाही. जरांगे पाटलाला तुम्ही बी विरोध केला. तुम्ही बी सांगितलं होतं की बाबा पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला आम्ही दिलेत खर्चासाठी, तुम्हाला आम्ही रुपया रुपया पाठवून पन्नास हजाराची भरती केलेली. त्यामुळं गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही आलाय, पण आता तुम्हाला इथून पुढे उद्घाटन कुठलं करता येणार नाही, ते तुम्ही करू नये. आमच्या विनंतीला मान द्यावा. काय
आता तुमचं बोलून झालं असलं तर बोलू का?
झालं झालं बोला की.
पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला दिले.
ह्याचा पुरावा असेल तर दाखवा माणसात.
ऐका एक मिनिट,
हम्म
हे मुळात चुकीचं आहे.
बर, तुम्ही तसं वक्तव्य केलेलं आहे.
त्या नाही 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 तुम्ही चुकीचं ऐकलंय.
बर
त्या क्लिपचं काटछाट करून व्हायरल केलंय.
बर, हा, ही समाधानकारक उत्तर नाही आमच्यासाठी.
काय मी सांगितलं त्या
पण लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मराठा समाजासाठी काय केले? पंधरा वर्ष झालं आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी केले इथं. पंधरा पंधरा वर्ष झालं आम्ही तुमचं काम करतोय.
आता जी परवा, ऐका एक मिनिट, आता जी परवा जरांगे पाटलाची भूमिका होती.
हा, ते कुणबी दाखला तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही?
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली, आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला.
दोन मिनिट
कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
जर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा,
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, ही काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
आपण अवलाला कामाचं झाली पाहिजे.
नाही. नाही, असू द्या की सुरुवात. आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
गावचा विकास झालाच पाहिजे.
आम्ही बी मागणीच करतोय.
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल, कुठला कायदा काढलाय?
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदारना आम्ही ते विचारतोय.
आमदार कुठं मागून कामं घेतलीच पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
सरपंच करू शकतो उद्घाटन, उद्घाटनाचा काय विषय आहे?
आमदाराकडून मागून घ्यायला नाही काय? ही कुठला कायदा आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
अरे गाव विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही, तुम्ही निधी आणा ना अजून,
ए, करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला करा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
निधी मागून आणा तुम्ही, मागून आणा ना, गावचा विकास करा ना.
निधी करणार का कुणाच्या? अहो निधी कुणा करणार का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातच असतो निधी. चला चला,
भांडून काय मिळणार आहे?
या विषयामुळं
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, इथनं पुढचे उद्घाटन
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका,
मला मला
थांबव.
गाव म्हणजे ठराव केलाय आम्ही.
एक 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 हो, एक ऐका ऐका एक मिनिट.
गावात कुठे आलाच कसा?
त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा हा.
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन.
करा.
आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी त्या सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही, विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला शंभर टक्के पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय काय चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्र. कशी लावली जरांगे पाटलाला?
कसं आहे मराठा समाज
एस I S I चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आता, तुम्ही कोण बी दाखलाय तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही?
मुळात का एक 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 लक्षात घ्या, माढा तालुक्यात चव्वेचाळीस गावांमध्ये कुणबी दाखले, चव्वेचाळीस गावामध्ये विषय एकट्या गावाचा नाही.
आहेत की मग तुम्ही ओबीसीत असताना आम्ही ओबीसीत येऊ नये. मग एकट्या गावात नाही, आमच्या गावात गाव मध्ये पोटऱ्यांना तुम्ही हे धाडस केलं, तुमचा मान ठेवला, एक ठिकाणी तुमचं उद्घाटन झालं, तुम्ही आमच्या विनंतीला मान ग्रामस्थांना देऊन आला, तर तुम्ही इथून पुढे आता गावात यायचं तर ग्रामस्थांना मराठा समाजाला विचारून गावात ये. एक मराठा, मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. चला आता बाकी उद्घाटन काय करू नका, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या मार्गाने चला.
बघितलं नाही नाही पा नाही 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 विधा ये
विधान भवनात एखादा मुद्दा मांडलाय का? त्याचा व्हिडिओ आहे का?
यासाठीला विरोध केला बबन दादाने.
अहो शंभर पत्र आहे आमची बी,
तुम्ही नाहीच म्हणला,
हो थांबा, यासाठीला
शंभर पत्र आहे आमची बी.
तुम्ही नाही म्हणला
विरोध केला बबन दादाने.
ऐका ऐका, पंधरा वर्ष झालं तुम्ही प्रतिनिधी आहे त्या मतदारसंघाचं, तुम्ही समाजासाठी केलेले एक काम सांगा आम्हाला, समाजासाठी केलेले एक काम
आता तुम्हीच म्हणला की
ऐका ऐका ओ ऐका दोन
सांगा फक्त.
तुम्हीच सगळं बोललाय.
मिनिटं.
ऐकतोय आम्ही, तुमचंच ऐकतोय.
चार गावामध्ये शिवस्मारकासाठी पंचवीस पंचवीस लाख रुपये निधी दिला.
तुंगत मध्ये आहे का काय?
आ, तुंगत म्हणजे मतदारसंघ एकटा तुंगत गाव म्हणजे सगळा
मागणी होईल अवधनाना शेवटी
अहो एकटा मग एकट्या तुंगत गावाने विरोध केला, तुम्हाला बाकी गावात दिलं ती बघतील की.
मतदारसंघ नाही का? मग तुम्ही तु- तुम्ही तुंगत गावामध्ये जर मागितलं असतं शिवस्मारकाला तर हिथं निधी दिला असता.
आम्ही सगळं मागितलंय, सगळं केलेलं आहे.
ए बैल, उगा आपली सगळी लोक
पण ऐका
ठीक आहे.
आपली होती, आपण असं असं हो का, आपण असं करायचं करून आपल्या गावात हे करायचं
ऐका, लोक कुठली बी असू द्या, ऐका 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 ऐका, ह्या पुढाऱ्यांनी सारं नासवलंय. आरक्षण जे मिळत नाही का ह्या पुढाऱ्यांमुळे मिळत नाही, मिळत नाही त्यामुळे ऐका ऐका, वाद वाढवाय नसला तर गाडीत बसून गाव सोडा, नसला तर वाढू द्या.
अवधनाला हे आपल्या अशा युवकांची अशी भूमिका होऊन चालत नाही. वाद वाढवायचाच नाही, वाद वाद वाढवून आपल्याला अशी अशी भूमिका ठेवून आपल्याला चालणार नाही.
चला आता पुढे कुठं उद्घाटन करताय बघतो. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
मराठा, नाही, त्यांची त्यांची
काय काय काय
जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
त्यांची त्यांची भूमिका शंभर टक्के बरोबर आहे, त्याच्यात चुकीचं काहीच नाही.
नाही बाबा, घेऊन
त्यांची भूमिका त्यांनी अशी ठेवणं योग्य आहे, आपला त्याला पाठिंबाच आहे,
पाठिंबा बी आहे.
हा, मा- मानली बी पाहिजे
हा, आपण काय नाही
नकार असायचं काय
भूमिका, बा मानलं
म्हणतच आहे ना.
कारणच नाही.
गैर नाही त्यात.
अहो नुसता तुमचीच पाठिंबा आहे.
पण.
तुम्ही विधान भवनात एकही आमदार मराठ्याचा बांधला नाही, तिथं एकही बांधला नाही. दादा तुम्ही चळवळीत काम केलंय, आपण
आता मी बघतोय सगळं
आज सगळीच
सोबतच काम केलं, आपण ब्रिगेडवादी विचाराई माणसं आहे.
सगळंच काम केलं.
अवधनाना सगळी.